Good morning, welcome back to my channel. आणि खूप दिवसापासून चाललेलं, पण आज ते मनावरती घेतलंच. तर झालं असं की माझं आता वजन खूप वाढलं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं डाएट करावं. त्यासाठी मी सकाळ सकाळ हे चिया सीड भिजत घातले होते. ते भिजेपर्यंत मी टेरेसवर गेले आणि माझ्या मागे पिल्लू पण आला, तो उठला होता लवकरच. आणि हे आहे आमच्या टेरेसवरचं सकाळ सकाळचं वातावरण. काय झालं?
डोंगर तिथे.
डोंगर आहे? कुठे डोंगर?
डोंगर तिथे.
अरे वा, आम्हाला दिसतोय दुख्यांमध्ये डोंगर. मला तर नाही दिसत पिल्लू डोंगर.
मम्मी, जेसीबी दाखव.
आ काय दाखव? मी टेरेसवरून खाली आले. सकाळ सकाळची आवरावर केली थोडीशी आणि पिल्लूनी हट्टच धरला होता की टेरेसवरच चल म्हणून, त्याला समजवलं. मी पटपट हॉलची साफसफाई केली. तोपर्यंत सगळं घरातलं काम आवरून घेतलं. मी पिल्लू काय हट्ट सोडतच नव्हता, तो म्हणायचा वरच चल, टेरेसवरच चल आणि जे सी बी दाखव. आणि खाली काम चालू होतं शेजारी, त्याच्यामुळे जे सी बी चालू होता. इथं चिया सीड भिजत घातलेले ते पूर्ण भिजले होते आणि असे जेल फॉर्ममध्ये झाले होते. जास्त यूज नव्हते केलं, नाही तर त्याचं पूर्ण जेलच तयार होतं. चिया सीडचे खूप फायदे ऐकून होते, त्याच्यामुळे म्हटलं एकदा ट्राय करून पाहावं. सगळं आवरल्यावरती देवपूजा करून घेतली. देवपूजा करायला वाजले होते साडेआठ. आणि पिल्लूसोबत गप्पा मारता मारता कधी देवपूजा झालं कळलंच नाही. त्याला देव पूजल्यावरती अगरबत्ती ओवाळायला खूप आवडतं. तो हट्टच धरतो, अगरबत्ती पाहिजेच, त्याचीच मालकीची असते ती. आणि काय होतं ना, सकाळची घाईघाई असते, डबे बनवायचे असतात, पिल्लू कधी कधी उठतो, त्याच्यामुळे घाईघाईत देवपूजणे होतच नाही. त्याच्यामुळे मी आठ साडेआठच्या पुढेच देव पूजते. जेव्हा रिलॅक्स टाईम घावल तसा देव पूजते मी. आणि हा मला साचा भेटला आहे, खूप सुंदर आहे. पिंपरीच्या मार्केटमधून भेटलेला, एकच पीस शिल्लक होता. पूजा झाली की अशी कापूरदानी पेटवते, त्याच्यामुळे ना खूप छान घरात वास पण येतो. आणि हे असं छोटंसं साऊंडवाला आहे, त्याच्यात खूप छान गाणी असतात, देवांची मंत्र असतात. सकाळ सकाळ ऐकायला खूप मस्त वाटतं. देवपूजन झाल्यावरती मी हे थोडीशी झाडं आहेत त्या झाडांना पाणी घालते. मी विचार करते झाडं अजून घ्यायचा, वाढवायचा, पण गॅलरी छोटी असल्यामुळे नक्की कोणती झाड घ्यावं हेच समजत नाही. आणि हे आहे माझं मनी प्लांट, खूप सुंदर वाढलं आहे ते. आता देवांशला शाळेत सोडून आले आणि फरशी पुसली. आता कपडे राहिले धुवायची आणि भांडी घासायची राहिलेत आणि बाकीचं काम आवरते आणि बोलते तुमच्यासोबत. आणि माझा आवाज इग्नोर करा, कारण की सर्दी आणि कफामुळे आवाज बसलाय. मी देवांश त्याच्या शाळेतनं आलता आणि तो मी काम करत तोपर्यंत कसा झोपी गेला हे मला पण समजलं नाही. काय कराय बघाय गेले काय करतोय तर तो झोपला होता. तो खेळता खेळता झोपून गेला. आणि दुपारच्या जेवणामध्ये मी एक चपाती, गवार आणि थोडासा गूळ घेतला होता. दाखव काय
क्लाइम्बिंग.
आ?
क्लाइम्ब.
आणि खिडकीतून खूप सुंदर ऊन येत होतं दुपारचे अडीच तीन वाजता. आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि मी निघाले साड्या आणायला, पिको फॉल टाकला होता. आणि ही आहे जुली, खूप सुंदर आहे जुली. मी शॉपवर गेले तर त्या ताई शॉपवरच नव्हते, त्याच्यामुळे मला अर्धा तास तरी वाट बघावी लागली. फायनली साड्या भेटल्या आणि मी घरी आले. त्या उद्या गावी पाठवायच्या होत्या. आणि इलेक्शनचा प्रचार घरी आला होता, त्याच्यामुळे मला कपडे काढायला उशीर झाला. Thanks for watching.